हॅलो मित्रांनो, आज आम्ही चाललो ते येवल्याला. ही विशाल आणि हे प्रेम आणि रोहित. त्याच्या डोळ्यात गेला कचरा, तो बघा कसा काढतोय. तो बी निघाला. भावना काढला ना कचरा डोळ्यातून, आता पक्का कसा हात वर करतोय. तर आता निघलो आता येवल्याला. चलो. हे बघा कशी वर करते हात, यांना टाकलं माग. खंडाळ्यामध्ये आल्यावर लागलेला मौला ताण, मग घेतली बिसलरी. ती पण पूर्ण बर्फाचीच घेतली भाऊ ना, थंडी गार गार एकदम. बघा भाऊ कसा पाणी पितोय आता. मग रोहित भाऊ म्हणे स्टिंग प्यायची, म्हणलं मी नाही पियत भाऊ, म्हणलं त्याच्यात अल्कोहोल राहतं. मग भाऊ आणले तिघांना स्टिंग. मग आता फायनली आता इथून बी निघालो आता. आता म्हणलं कुठं स्टॉप घ्यायसाठी डायरेक्ट येवला. थोडं पुढं आल्याच्या नंतर चालू तिथं बैलगाडा शर्यत. मित्रांना म्हणलं चला बघून येऊ, तर ते म्हणले नको, टाईम होईल म्हणे आपल्याला जायला. म्हणलं मग चला. आता आलो आम्ही वैजापूरमध्ये. तर ते समोर होते बाबा. बाबाचं दर्शन बिर्शन घेतलं. म्हणलं thank you बाबा, तुमच्यामुळं आज आम्ही थाटामाटात हिंडतोय. तिथून थोडं पुढं आल्याच्या नंतर अरे बापरे म्हणलं एवढं पाणी. फायनली मित्रांनो आता आम्ही आलो इथं. तर इथं आल्याच्या नंतर कार्यक्रम चालू होता, तर थोडा बघावं म्हणलं. बघितल्याच्या नंतर म्हणलं चला आता दर्शन घेऊ पहिले. मग काय चढलो आम्ही पायऱ्या पायऱ्यांवर आलो मध्ये. आता तिथं गेलो, अरे बाप म्हणलं तथागत भगवान गौतम बुद्धांची एवढी मोठी मूर्ती. बघा मित्रांनो पब्लिक कशी इथं. बाबासाहेबांनी कोणती घोषणा दिली इथं, तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. दर्शन बिर्शन घेतलं इथं, म्हणलं आता चला खाली बाबासाहेबांचं दर्शन घेऊ म्हणलं. आता खाली आलो. खाली आल्याच्या नंतर इथंही भरपूर पब्लिक होती. इथंही दर्शन घेतलं. बाबासाहेबांचं दर्शन घेण्यासाठी आले होते इथं ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाई केदार. इथं मध्ये चौकून बाबासाहेबांचे कोणते कोणते कार्य केलेले सर्वांचे फोटो लागले. इथंही दर्शन घेतलं. दर्शन घेतल्याच्या नंतर आता चलो बोललं खाली. खाली आल्याच्या नंतर म्हणलं चपला विपलं घालून हिंडू म्हणलं, पण त्यांच्यात भाऊच्या दोन्ही भाऊच्या गेल्या त्यांना चपला चोरी. त्यांना म्हणलं जाऊन दे मरून दे, तुमच्या मागची दलिंद्री गेली म्हणलं एका परची. मग काय पुढं आलो थोडं. पुढं आल्याच्या नंतर चप्पल विप्पल घेतली भाऊनं. थोडं पुढं आलो, इथं बिस्किट वाटप चालू होती. मग प्रेम भाऊनं बिस्किट घेतलं त्यांच्याकडून. म्हणलं चला आता खात खात जाऊ म्हणलं. आपल्या रोहित भाऊला गोंदायचं होतं नाव आईला म्हणलं रोहित भाऊ तर नाव बनून राहिलो, पण इकडे आमचं धडधड हो राहिला म्हणलं छातीत. मग भाऊनं फोटो बिटो दाखवला, असं बांधायचं म्हणे. नाव बिव बांधल्याच्या नंतर आता म्हणलं चला आता थोडं हिंडू म्हणलं. हिंडल्याच्या नंतर थोडी खरेदी बिरेदी केली भाऊनं, आम्ही खरेदी केली. म्हणलं आता चला आता मित्रांना म्हणलं चला आता घरी. भावांनो हा आमचा पहिला ब्लॉग आहे, काही चुकला असेल तर नक्की सांगा तुम्ही.